Shankarappa Mani.
आपण म्हणतो साऊथचे चित्रपट हिंदी आणि मराठीमध्ये रिमेक केले जातात, परंतु या गोष्टीच्या उलटसुद्धा Marathi चित्रपट हे हिंदी आणि साऊथमध्ये सुद्धा क्रेझी कुटुंब या नावाने कन्नडामध्ये प्रदर्शित झाला. क्रेझी कुटुंब हा ऑफिशियली दे धक्काचा रिमेक आहे. दे धक्काप्रमाणे क्रेझी कुटुंबसुद्धा तिकडे खूप सुपरहिट झाला.
ಮರಿಲ್ಲ, ಕಾರಿಲ್ಲ, ಬಾರಿಲ್ಲ, ಟೈರಿಲ್ಲ, ನನಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ.
ನಮ್ಮ ಈ ಸಮಸ್ಯೆಗಳಿಗೆ ಯಾವಾಗ ಮುಕ್ತಿ ಬಾಬಾಜಿ?
हा सीन सतीश तारे यांनी अजरामर करून ठेवला आहे, परंतु हा सीन सेम तसा कन्नड चित्रपटात 2007मध्ये आलेल्या एकदंत चित्रपटातील आहे. हा चित्रपट स्वतः सचिन पिळगावकर यांनी दिग्दर्शित केला होता. तसंच या चित्रपटाचा ओरिजिनल चित्रपट नवरा माझा नवसाचा हा चित्रपट सचिन पिळगावकर यांनीच दिग्दर्शित केला होता.
A knight in some kind of shining armor. I know your type very well, mister. A broken down car is an open invitation for you, isn't it?
No, but
Just get lost right now, or else I'll call the police.
हा सीन आहे निरांडू निपापू हा 2017मध्ये आलेला कन्नडा चित्रपट, पण हा चित्रपट ऑफिशियल रिमेक आहे आपल्या Marathi चित्रपट दुनियादारीचा. दुनियादारी हा चित्रपट 2013मध्ये संजय जाधव यांनी दिग्दर्शित केला होता. हा चित्रपट खूप लोकप्रिय झाला, म्हणूनच या चित्रपटाचा रिमेक कन्नडामध्ये 2017मध्ये करण्यात आला.
You better get lost right now, otherwise I'll call the police, huh?
ताई.
Prakash Raj यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये तयार झालेला 2012मध्ये आलेला धोनी not out हा चित्रपट शिक्षणाच्या आईचा घो ह्या महेश मांजरेकर यांच्या चित्रपटावर बेस्ड आहे. हा चित्रपट 2010मध्ये आला होता. शिक्षणाच्या आईचा घो हा चित्रपट महाराष्ट्राभर खूप चालला, म्हणून याचा ऑफिशियल रिमेक प्रकाश राज यांनी 2012मध्ये धोनी not out या नावाने तयार करण्यात आला. हा चित्रपटसुद्धा खूप तिकडे चालला. अम्मा बम्मा हा चित्रपट 2001मध्ये तेलुगू लँग्वेजमध्ये आला. हा चित्रपट बेस्ड ऑन 1993मध्ये आलेला लक्ष्य आणि महेश कोठारे यांचा झपाटलेला. तात्या विंचूचं कॅरेक्टर हे महाराष्ट्राभर खूप फेमस झालं. याचाच फायदा घेत 2001मध्ये हा अम्मो बम्मो या नावाने तेलुगूमध्ये प्रदर्शित करण्यात आला.
Good morning sir. Good morning. ఏంటంట?
धनंजय माने इथं राहतात का हा आयकॉनिक डायलॉग आपल्या अशी ही बनवाबनवीमधला. अशी बनवाबनवी 1988मध्ये प्रदर्शित झाला होता आणि तो अजरामर झालेला चित्रपट, इतिहास घडवणारा चित्रपट आजही लोकांच्या डोक्यात आहे. परंतु या चित्रपटाचा ऑफिशियल रिमेक चित्रम भरले विचित्रम 1991मध्ये करण्यात आला. हा चित्रपट तेलुगू भाषेत करण्यात आला.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने? ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित कर?
युवानो आरवन हा 2007मध्ये प्रदर्शित झालेला तमिळ चित्रपट होता. या चित्रपटाचं दिग्दर्शन निशिकांत कामत यांनी केलं होतं. परंतु हा चित्रपट मराठीमध्ये रिमेक डोंबिवली फास्ट या नावाने प्रदर्शित झाला होता.
Marathi
हा 2005मध्ये आला.
निशिकांत.
निशिकांत कामत यांनी दिग्दर्शित केला होता. हे दोन्ही चित्रपट निशिकांत कामत यांनी दिग्दर्शित केले आहेत. हिंदी चित्रपटातलं आणि साऊथमधलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे प्रियदर्शन यांनी स्निग्धिये या नावाने 2000 या साली तमिळमध्ये प्रदर्शित केला. या चित्रपट हा ऑफिशियली रिमेक हा बिंदास या चित्रपटाचा आहे. बिंदास हा चित्रपट 1999मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचं दिग्दर्शन चंद्रकांत कुलकर्णी यांनी केलं होतं. मला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि कोणता चित्रपट राहिला असेल तर नक्की कमेंट करा आणि या व्हिडिओचा दुसरा भाग नक्कीच येईल. आणि तुम्ही आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Marathi पाऊल पडते पुढे.